तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आज आहे माझ्या वडिलांची पुण्यतिथी. आज माझ्या वडिलांना अठरा वर्ष पूर्ण होऊन एकोणीसावं वर्ष चालू झालं आहे. आणि माझ्या वडिलां माझे वडील ज्या दिवशी गेल गेलं होतं त्या दिवशी ती तारीख होती बावीस ऑगस्ट दोन हजार सात ही तारीख होती. तर आज माझ्या वडिलांना अठरा वर्ष पूर्ण झालं, एकोणीसावं वर्ष चालू चालू झालं पूर्ण होऊन अठरा. आणि एवढे दिवस बघा ना, म्हणजे आयुष्यात माणसं कुणाचं कुणा वाचून थांबत नाही, मग ते कुणी पण असू दे. वडील माझं गेलं तरी पण चालतंयच आयुष्य कसं तरी, पण आईनं भरपूर काय काय केलं आहे आमच्यासाठी, भरपूर म्हणजे भरपूर. काय म्हणतात की आईबापाचा उपकार कोणच फेडू शकत नाही, मी नाही, तुम्ही नाही, कोणीच नाही, कारण त्यांच्या एवढी माया जगामध्ये कुणीच नाही लावणार. वडील गेल्यानंतर आजोबांनी कधीच कमी भासू दिली नाही. तिथं होतं तोपर्यंत आम्ही मामाच्या गावातच आमचा पूर्ण म्हणजे आमचं लहानपण बालपण सगळं तिथंच गेलं. माझं लग्न देखील तिथंच झालं. आणि वडील गेल्याच्यानंतर पण आजोबांनी म्हणजे असं कधी वाटूच दिलं नाही की बाबा म्हणजे वडिलांची कमी कधी त्यांनी भासू दिली नाही कुठल्याच गोष्टीत आजोबांनी सुद्धा. पण ते पण नाहीत राहिलं आमच्यामध्ये. पण माझ्या चुलत्यांच्यामध्ये मी नेहमीच माझ्या वडिलांना बघत आले, कारण की त्यांचं बोलणं, त्यांचं चालणं, त्यांचं राहणीमान भावभावांचं सेम असते. कसं थोडं का होईना पण एकामेकामध्ये भावाभावांच्यात गुण असतो. मला असं त्यांच्याकडे बघितलं की असं वाटतं हां माझं वडीलच आहेत. आणि असं पण त्यांनी पण भरपूर असा जीव लावला बरं का माझ्या चुलत्यांनी, ह्यांनी सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनीच. आणि आमचं कुटुंब म्हणजे आम्हाला कधी असं चुलत वाटलंच नाही, ना चुलत भाऊ ना चुलत बहिणी माझ्या, अशा कधी वाटतच नाहीत की त्या चुलत आहेत म्हणून, कधीच वाटलं नाही. मनामध्ये विचार पण येत नाही कधी की ते चुलत आहेत म्हणून, कारण की ती सख्यासारखीच राहतात ना आमच्याबरोबर सगळ्यांना. आम्ही सगळी अशी गोळ्या मिळाल्याच असतो. आणि गावाकडे जरी गेलं तरी तुम्हाला मी व्हिडिओसुद्धा दाखवले, तसंच हसतं खेळतं वातावरण सगळं असतंय. पण कसं जसं जग ही बदलत चाललंय तसं त्याचं त्याच्या मागं प्रपंचाचं चालू आहे, प्रत्येकाच्या मागं घाय आहे, कामाला जायला लागते, सगळे करावं लागतंय. त्यामुळे कुठंतरी थोडंसं हे पडलंय. फोन आल्यात म्हणत फोनवर कधीतरी बोलणं होतं. पण माझी एक इच्छा आहे ना, इच्छा माझी ती मरेपर्यंत राहील इच्छा, आणि ती पूर्ण करायची का नाही ते माझ्या चुलत्यांच्या हातामध्ये आहे. तर मी कुणाकडून काही मागत नाही, मी तुमच्याकडून एक रुपया मागत नाही आणि मागणारसुद्धा नाही कधी. मला जर काही नसलंच तर मी घरामध्ये बसल, दरवाजा लावल आणि रडल भरपूर घरामध्ये, पण मी कधीच कुणाकडूनच काहीच मागणार नाही. मी कुणाकडून मागल फक्त दोन शब्द बोला माझ्याशी आणि आणि कधीतरी फक्त माझ्याकडे येऊन जावा, एक एकदा तरी येऊन जावा. आज तुम्हाला सांगते यूट्यूब फॅमिली, माझ्या लग्नाला बारा बारा वर्ष पूर्ण होऊन तेरा वर्ष चालू झाले. मी कितीतरी वेळा म्हणजे माझ्याकडं त्यावेळेस यूट्यूब चॅनल नव्हतं, माझ्याकडं छोटा मोबाईल होता, त्यावेळेस पण म्हणायचे अण्णा या की, अण्णा या की, परत आबाला पण म्हणायचे आबा या की, का म्हणजे माझं चुलता इथं काकांना पण म्हणायचे काका तुम्ही तरी या, आबा तुम्ही तरी या, अण्णा तुम्ही तरी या. पण सगळे काय म्हणायचे माहिती आहे का, म्हणायची हो हो येतो येतो थांब जरा, अगं सवडच नाही, अमकच नाही, रानात हेच आहे, रानात तेच आहे, अशी सांगायची मला. पण सारखं मी म्हणू म्हणू मलाच कुठंतरी वाटायला लागलं की बाबा नको यांच्या पाठीमागं लागायला, आपलं नाही म्हणलेलं चालतंय ह्यांना की या म्हणून माझ्याकडं हक्कानं, असं मी हक्कानं म्हणायचे त्यावेळेस, आता नाही म्हणत मी हक्कानं की या म्हणून माझ्याकडं. अजून पण आले तरी मला काही नाही वाटणार. अजून पण वाटतं मला की त्यांनी कधीतरी यावं, माझ्या वडिलांची जागा भरून काढावी त्यांनी, कधीतरी एक दिवस यावं. लय लय वेळ थांबू नका, फक्त एक तासभर थांबा, चहा प्या आणि निघून जा. तुम्ही काय म्हणता की तू लय लांब आहे, तू लय लांब आहे. तुम्ही जर मला जवळ केलं तर मी लय जवळ आहे, पण तुम्ही मला असं लांब लांब केलं तर मी लांबच राहणार ना. तुम्ही जर जवळ केलं मला तर मी तुमच्यापासून लय जवळ आहे. चुलत्या येऊन गेल्या, चुलत भाऊ येऊन गेले, माझा पप्पा आजारी होता त्यावेळेस भाऊजे येऊन गेले. मी त्यांना कुणालाच काय बोलणार नाही, कुणाला माझ्या भावांना पण काय बोलणार नाही, आणि बाकीच्या कुणाला चुलत्यांना यांना कुणालाच काय मी या व्हिडिओमार्फत बोलत नाही. फक्त माझी चुलत्यांच्या बाबतीतची तक्रार आहे माझी एवढीच की त्यांनी माझ्याकडे एकदा तरी येऊन जावं. आणि भावांनी पण बोलायला पाहिजे ना त्यांना, एक एकदा का होईना जा तिच्याकडं, ते मस्त कामं करतात, नोकरीला लागल्यात, त्यांनी म्हणायला पाहिजे का नाही की आता तुम्ही सोडा एक दिवस सवड काढा आणि जावा तिच्याकडे एक दिवस या जाऊन. एवढंच पाहिजे मला फक्त, बाकी मला काही नको. आणि मी भरपूर समाधानी आहे माझ्या घरामध्ये, दोन टाईम खाते पिते, चांगले आहे, मी समाधानी आहे. आणि यूट्यूबच्या मार्फत मला काय थोडं थोडंफार पेमेंट पण भेटतं, तर त्याच्यातून तर मी आणखीनच समाधानी आहे सगळ्यांच्या आशीर्वादाने. त्यामुळं मला असं नाही गरज पडणार असं मला तरी वाटतं कधी कुणाला काय मागायची. मी ज्यावेळेस आजारी होते त्यावेळेस यूट्यूबवर टाकलं होतं स्कॅनर काय, कारण की बऱ्याच जणांचं मेसेज पण होतं मला की आम्हाला तुला मदत करायची मदत करायची म्हणून मी त्यावेळेस स्कॅनर टाकलं होतं. पण मी माझ्या नातेवाईकांना कधीच म्हणजे नाही फोन केला त्यांना मी कधी की मला ह्याची मदत आहे त्याची मदत आहे. माझं मणक्याचं ऑपरेशन होतं त्यावेळेस त्यांनी मला मदत केली होती माझ्या पप्पांनी, म्हणजे माझ्या आईनंच त्यांना सांगितलं होतं की फोन करून की आम्हाला पैशाची गरज आहे त्यावेळेस त्यावेळेस म्हणजे त्यांनी केली होती मदत. असं नाही की ते मदत पण करत नाहीत, करतात, पण कसं आहे माहिती आहे का, मीच कोणाला मागत नाही. माझा बाप ज्या दिवशी गेला त्या दिवशी सगळं संपलं, त्यामुळे मी कधी कोणाकडं मागत पण नाही, हट्ट पण करत नाही. मी माझ्या आईकडंच नाही, आईकडं पण नाही करत हट्ट. आणि भाऊ तर माझा आहे त्या त्याच्याकडं पण नाही कधी हट्ट करत की मला हेच पाहिजे आणि तेच पाहिजे, त्याच्याकडं पण नाही. कसं करून खाते त्यांची तीच बघ, आपल्याला दिसत्या डोळ्याने तेवढंच भारी झालं. आणि सगळ्यांनी असंच राहावं असं मला वाटतं. आमच्यात म्हणजे आम्ही चुलत जरी असलो ना तरी आम्हाला कधी वाटलं नाही की आम्ही चुलत आहेत म्हणून, कारण की जे माझे चुलत भाऊ भाऊजाई आहेत ना त्यांनी कधी असं म्हणजे जाणीवच करून दिली नाही की आम्ही चुलत आहेत म्हणून. अशी सख्खी असल्यासारखीच आहेत. कारण की घरात आम्ही गेलो गावाकडं की ते गोळ्यामेळ्याने राहतो आम्ही, किती छान हसी मजाक चालते. पण कुठंतरी असं कमी वाटते की बाबा ही का आपल्याकडे येत नसतील असं वाटतं. मी जाते तिकडं आणि कसं परत परत तर मला नाही जाणं होणार, कोणाकडंच नाही जाणं होणार, कारण की एकदा वय झालं माणसांचं की नाही जाणं होत. माझ्या पप्पांना मला आत्ताच उचलल्याच्या नंतर त्रास होतो, त्यामुळं परत परत तर मला माहीत नाही मी कुणाकडे जाऊ शकेल का नाही जाऊ शकेल, नाही जाऊ शकणार. कारण की मला कोण उचलायचं, कोण ठेवायचं, कोण न्यायचं. जसं माझा नवरा आत्ता माझी सेवा करतोय, प्रत्येक हाऊस पूर्ण करतोय, मला जिकडं जायचं तिकडं घेऊन जातोय, तसं परत नाही होणार. त्यामुळे मी आत्ताच आयुष्य आहे ना हे आत्ताच जगून घेते मी. तर मी एवढंच सांगते की मी तर आजच्याच दिवशी नाही तर वडिलांची रोजच आठवण येते, असा एकही दिवस नाही जात की वडिलांची आठवण येत नाही. आठवण यायला आम्ही विसरलोच कुठे त्यांना. तर तुम्हाला काय वाटतं, माझ्या चुलत्यांनी माझ्याकडे यावं का नाही यावं? जास्त नाही अपेक्षा त्यांची, एक तासभर यायचं आणि जायचं. तसं तर गेल्या वेळेस पण माझं ती आत्याचा मुलगा, म्हणजे सगळ्यात मोठी आत्या माझी, त्यांचा मुलगा, मोठे आहेत त्यांना नातवंड हे झालेले आहेत ते, आणि चुलतीचा भाऊ, चुलत चुलतीचा भाऊ म्हणजे ते मामा येऊन गेले होते. लई छान वाटलं होतं मला त्या दिवशी, लई म्हणजे लई भारी वाटलं होतं. पण मी त्या दिवशी पण मी त्या दिवशी पण अख्खा दिवस रडत होते, कारण की मला असं बेकार वाटतंय त्या दिवशी, म्हणजे असं असं झालंय माझं. आणि त्याच्यात अजून आता मी नाही बोलू शकत, शब्द पण नाहीत माझ्याकडे बोलायला. तर माझी एवढीच माझ्या भावांनासुद्धा विनंती असेल, मी कधी फोन नाही करत कुणाला, आता जास्त फोन पण काय करत नाही मी, पण कधीतरी बोलते, बोलणं होतं माझं. पण एवढंच सांगते की तुम्ही आहे ना तुमच्या संसारामधून, प्रपंचामधून कधीतरी त्यांना सु म्हणजे एक दिवस सुट्टी द्या त्यांना त्याच्यातून, आणि एक दिवस सांगा त्यांना की जा तुम्ही तिच्याकडं एक दिवस या जाऊन. तुम्हाला काय वाटतं यूट्यूब फॅमिली, सा माझ्या चुलत्यांनी माझ्याकडे यायला पाहिजे का नाही? मी आज बारा तेरा वर्ष झालं त्यांची वाट बघते की बाबा आज नाही येत्याल उद्या येत्याल. फोन करून तर ती नाहीच आहे, पण मनाने तरी ती येत्याल असं मला वाटतंय आणि मी वाट बघते त्यांची. माझा एक चुलता तर काही राहिला नाही आमच्यामध्ये आता, मोठा सगळ्यात नाही राहिलं, त्यांना तर मी नाही बोलू शकत आहे. पण जे आहेत त्यांनी तरी माझ्याकडे एक दिवस यावं एवढीच माझी इच्छा आहे. तर बाय सगळ्यांना.